नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दल मोठी अपडेट समोर आली आहे. गेल्या काही दिवसांत या हप्त्याबद्दल अनेक खोट्या बातम्या पसरत होत्या, मात्र आता अधिकृत माहिती उपलब्ध झाली आहे. आजच्या या खास रिपोर्टमध्ये आम्ही तुम्हाला ठोस पुराव्यासह सांगणार आहोत की सातवा हप्ता नेमक्या कोणत्या कालावधीत तुमच्या खात्यात जमा होणार आहे. काल संध्याकाळी सहा ते आठ या वेळेत कृषी विभागाची तातडीची बैठक घेण्यात आली. या बैठकीत अतिवृष्टीचे नुकसान, पीक विमा रकमेचे प्रलंबित वाटप आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली. बैठकीनंतर राज्य सरकारने अधिकृत पोस्टद्वारे स्पष्ट केले की सातव्या हप्त्याचे वाटप आता मार्गी लागले आहे. या बैठकीस कृषीमंत्री दत्तात्रय भरणे, वरिष्ठ कृषी अधिकारी आणि इतर मंत्रिमंडळ सहकारी उपस्थित होते. राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता देण्यास मंजुरी दिली आहे. जुलैमध्ये हप्ता देणे बंधनकारक असतानाही तो ऑगस्ट अखेरपर्यंत प्रलंबित राहिला होता. ज्या शेतकऱ्यांची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण आहे आणि पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता मिळालेला आहे, त्यांनाच सातव्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. सध्याच्या माहितीनुसार अठ्ठावीस ऑगस्टपासून ते सप्टेंबरच्या सुरुवातीपर्यंत हा हप्ता खात्यात जमा होऊ शकतो. जरी राज्य सरकारकडून ठोस तारीख जाहीर केलेली नाही, तरी कृषीमंत्री भरणे यांच्या पोस्टनुसार या महिन्याच्या शेवटी किंवा सप्टेंबरच्या सुरुवातीला हप्ता मिळेल हे स्पष्ट झाले आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही अद्याप ई केवायसी पूर्ण केली नसेल तर ती तात्काळ पूर्ण करा. केवळ पात्र शेतकऱ्यांनाच सातवा हप्ता मिळणार आहे. ही होती नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दलची सर्वात खात्रीशीर अपडेट. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.